2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला 237 जागा मिळाल्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी त्यांची 2 ते 3 वेळा भेट घेतली. असंच आदित्य ठाकरेंनी भेट घेतली. यानंतर उद्धव ठाकरे बरोबर येणार का या चर्चाही रंगल्या. मात्र दस्तर खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी या प्रश्नाचं उत्तर नाही असं दिलं होतं. दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत यायचं आहे पण घेतलं जात नाही असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी चिमटा काढल्यानंतर आता संजय राऊत यांनी त्यांना उत्तर दिलं. चंद्रकांत पाटील यांच्या वक्तव्यावर आता संजय राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अमित भाईंचं 500 पानी स्वतः तयार केलेलं पुस्तक आहे. हे पुस्तक छत्रपती शिवरायांवर आहे. त्यांनी संदर्भ गोळा केले आहेत, पण ते पुस्तक त्यांचं आहे. येत्या काही दिवसांत ते पुण्यात प्रकाशित करायचं की दिल्लीत इतकाच मुद्दा राहिला. ज्या पुस्तकाचं वाचन केल्यानंतर संजय राऊत यांनी चक्कर येईल इतका अभ्यास अमित शाह यांनी केला. अशा अमित भाईंबद्दल केवळ तुम्ही सत्तेत नाही, तुम्हाला यायचं आहे पण घेत नाही म्हणून किती दुस्वास करणार याबाबत संजय राऊत यांना विचारलं असता त्यांनी त्यांच्या शैलीत उत्तर दिले. चंद्रकांत पाटील यांनी अजिबात चिंता करू नये, आमच्याकडे उमेदवार आहेत. त्यांनी अमेरिकेतल्या तुलसी गॅबॉर्ड ज्या आहेत त्यांनी EVMबाबत भाष्य केलं. तुलसी गॅबॉर्ड यांनी वॉशिंग्टनमध्ये सांगितलं की EVM hack होऊ शकतं. त्या अमेरिकेच्या इंटेलिजन्सच्या प्रमुख आहेत. महाराष्ट्रात कसं काय विजय मिळवला आहे हे मोदींच्या मैत्रिणीने सांगितलं. त्याच्यावर तुम्ही चिंतन करा. आमच्या पक्षानं काय करायचं त्यासाठी आम्ही समर्थ आहोत असं उत्तर संजय राऊत यांनी दिलं. तसंच सत्तेसाठी आम्हाला अमित शाह यांचे पाय चाटायची गरज नाही असंही संजय राऊत म्हणाले. आम्हाला अमित शाह यांचे पाय चाटायची गरज नाही. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला. औरंगजेबाच्या कबरीला समाधीचा दर्जा दिला. त्याचबरोबर आम्हाला सत्ता नको आहे. संजय राऊत कधी सत्तेत गेले नाहीत. उद्धव ठाकरेंनाही त्यांच्याबरोबर सत्तेत जायचं नाही. आम्ही इतके लाचार आणि नीच नाही. चंद्रकांत पाटील यांनी स्वतःची आणि पक्षाची चिंता करावी. लांड्या लबाड्या करून आपण सत्तेवर आला आहात. ती सत्ता तुम्हाला लाख लाभ हो. भ्रष्ट आणि चोर मंडळी तुमच्याबरोबर आहेत. तुम्ही त्यांना सांभाळत बसा असं उत्तर संजय राऊत यांनी दिलं.